नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. पौर्णिमा आहे 11 आणि 12 तारखेला, म्हणजेच 11 तारखेला सायंकाळी 6:55 पौर्णिमा लागणार आहे आणि 12 तारखेला संध्याकाळ रात्री 7:22 ही पौर्णिमा संपणार आहे. म्हणजेच 12 तारखेला पूर्ण दिवस ही पौर्णिमा असणार आहे. रात्री 7:22 ही पौर्णिमा संपणार आहे. तर पूर्ण दिवस 12 तारखेला पौर्णिमा असणार आहे. तर पौर्णिमेचा दिवस हा आपल्या कुलदेवतेच्या सेवेसाठी सर्वात चांगला दिवस मानला गेलेला आहे, सर्वात शुभ दिवस मानला गेलेला आहे. कुलदेवतेचा जर आपल्यावर आशीर्वाद नसेल, कुलदेवता जर आपल्यावर प्रसन्न नसतील तर कुठलीही कामे आपली होत नाहीत. सगळ्या कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात, जसे की विवाहामध्ये अडचणी येणे, नोकरीमध्ये, धंद्यापाण्यामध्ये अडचणी येणे, घरामध्ये सुख शांती न लाभणे, ह्या प्रकारच्या अडचणी आपल्याला जर कुलदेवते आपल्यावर नाराज असतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर नसेल तर ह्या प्रकारच्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. आपण कुठल्याही इष्टदेवतेची सेवा करत असू, पण जर आपल्या कुलदेवतेचा आपल्यावर आशीर्वाद नसेल, ते जर आपल्यावर प्रसन्न नसतील तर कितीही तुम्ही नवस बोला, कितीही तुम्ही सेवा करा, कितीही पारायण करा, तुम्हाला त्याचा पाहिजे तसा लाभ होणार नाही. जोपर्यंत तुम्ही कुलदेवतेचा आशीर्वाद घेत नाही, त्यांचा मान सन्मान करत नाही, तोपर्यंत तुम्हाला ह्या अडचणी येतच राहणार. तुमची कुठलीही कामे सहजरित्या पार पडणार नाहीत. जेव्हा तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्यावर असेल तेव्हा निर्विघ्नपणे सहजासहजी सगळी कामे तुमची मार्गी लागत जातील. तर पौर्णिमेचा हा दिवस कुलदेवतेचा मान सन्मान करण्यासाठी खूप शुभ दिवस आहे. तर पौर्णिमा बुधवारी येणार आहे, तर त्या दिवशी कुठली सेवा आपल्याला करायची आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे विवाह जुळत नाहीत, ज्यांचे विवाहामध्ये अडचणी येतात, ज्यांना स्थळ येतं पण परत ते तुटून जातं किंवा स्थळ येत नाही, तर अशा प्रकारे ज्या काही अडचणी येतात तर ते आपल्या कुलदेवतेची सेवा न केल्यामुळे विवाहामध्ये जास्तीत जास्त अडचणी आपल्याला येत असतात. कुलदेवतेचा मान सन्मान का करावा? तर घरातील आपण काय करतो, एखाद्या वेळेस काही स्त्रिया काही कारणाने घरामधल्या अडचणी समस्या आपल्याला या लागल्या की आपण नवस बोलतो. नवस बोलण्याची आपल्या महिलांना जास्तीत जास्त सवय असते. तर कुठलीही अडचण येऊ दे, काही कारणे येऊ दे, कुठल्या तरी समस्या आपल्या घरात उद्भवल्या की आपण नवस बोलतो, पण नंतर आपण त्या नवसाचा आपल्याला विसर पडतो. काय नवस केला हे सुद्धा आपल्या लक्षात एखाद्या वेळेस राहत नाही. तर काही कालांतराने विविध समस्या आपल्यावर उद्भवत असतात, कारण की तो नवस आपण विसरलेला असतो, तर त्यामुळे त्याचा दोष आपल्याला लागत असतो. म्हणून 11 अलंकार देवतेस व्हावे. आपल्या कुलदेवतेला ही 11 अलंकाराची सेवा तिच्या चरणी आपण रुजू करावी. त्यात न फेडलेल्या नवसाची सुद्धा पूर्तता होते. जर तुम्ही एखादा नवस बोलला आणि तो नवस तुम्ही विसरला असेल पण तुमच्या लक्षात आहे की हां, आपण हा नवस केला होता, पण काय नवस केला होता हेच तुम्ही विसरला, तर तुम्ही या 11 अलंकाराची जर तुम्ही सेवा केली, 11 अलंकार जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेला वाहिले तर त्यामध्ये फेडलेल्या नवसाची पूर्तता होते. जरी तुमच्या लक्षात राहिलं नाही कुठला नवस तुम्ही बोललाय, पण हे जे 11 अलंकाराची जी तुम्ही सेवा करणार आहे, जे 11 अलंकार तुम्ही देवीला वाहणार आहात, तर त्यामध्ये त्या नवसाची पूर्तता होते. तर घरातील विवाहाचे कार्य मुख्यतः हे कुलदेवतेचा अधिकार आहे. आपल्या घरातील शुभ कार्य, विवाह कार्य हे त्यावर सर्वस्वी अधिकार, सर्वात पहिला अधिकार हा आपल्या कुलदेवतेचा असतो. त्यामुळे अशा अडचणी आपल्याला येत असतात. विवाहासाठी 11 अलंकार वाहून कुलदेवतेचा मान सन्मान करावा. असे केल्यास त्या अडचणीतून सुटका होते. विवाहात जर कुठल्याही अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. नक्की तुम्हाला यामध्ये अनुभव येणार, ह्याची फलप्राप्ती तुम्हाला मिळणार. मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा ठेवून कुलदेवतेची ही सेवा तुम्ही हा उपाय करून बघा. तर काय करायचं आहे, 11 अलंकार देवीला वाहायचे आहेत. त्यामध्ये कुठले 11 अलंकार आहेत, तर सर्वात पहिला अलंकार आहे साडी, चोळी आणि बांगड्या. दुसरा आहे मणिमंगळसूत्र. तिसरा आहे जोडवे आणि विरोधे. तिसरा आहे हळदी कुंकू. हळदी कुंकू हे तुम्हाला प्रत्येकी 125 ग्रॅम घ्यायचं आहे. गुलाल आणि शेंदूर तेही 125 ग्रॅम. हार आणि वेणी हे पण घ्यायचं आहे. त्याचबरोबर पंचखाद्य. पंचखाद्यामध्ये काय घ्यायचं, खारीक, खडीसाखर, खसखस, खोबरे, खवा हे पाचही वस्तू मिळून एक पंचखाद्य. हा एक पंचखाद्य देवीला अर्पण करायचा. त्याचबरोबर खेळणा आणि पाळणा, पुरणाचा नैवेद्य दाखवायचा. पुरणाच्या नैवेद्यानंतर ओटीचे सामान. ओटीच्या सामानामध्ये खण, गहू, सुपारी, पैसा, 5 प्रकारचे फळ आणि नारळ हे ओटीच्या सामानामध्ये देवीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर विडा आणि दक्षिणाही आपल्याला ठेवायचा आहे. दक्षिणा 51, 101, 11 ह्या रुपयामध्ये यथाशक्तीने तुम्ही दक्षिणा देवीला ओटीच्या सामानामध्ये ठेवू शकता. त्यानंतर आहे होमपुडा. होमपुड्यामध्ये धूप, दीप, अक्षता, फुले, हळदी कुंकू, अष्टगंध, कलश, पळी, ताम्हण ह्या प्रकारचा तुम्हाला होमपुडा मिळून जाईल. तर होमपुडाही तुम्हाला देवीच्या चरणी अर्पण करायचा आहे. आणि सर्वात शेवटी पुरणाचे 21 दिवे.
पुरणाचा नैवेद्य हा वेगळाच बनवायचा आणि पुरणाचे 21 दिवे हा पण 11 अलंकारमध्ये तुम्हाला देवीला ते वाहायचं आहे. अशा प्रकारे हे 11 अलंकार देवीच्या चरणी तुम्हाला वाहायचे आहेत. यामुळे काय होतं की आपण कळत न कळतपणे जे काही नवस केलेले आहेत तर त्या नवसाची पूर्तता ह्या 11 अलंकारामध्ये फेडली जाते. तर ह्या प्रकारे तुम्ही पौर्णिमेला देवीची ही सेवा करू शकता. देवीला 11 अलंकार तुम्ही वाहू शकता. विवाहासाठी नाही, बाकी इतर घरामध्ये कुठल्या अडचणी आहेत, कामधंदे होत नाही, नोकरी लागत नाही, घरामध्ये संतती नाही किंवा आणखीन दुसऱ्या कुठल्या तरी सांसारिक अडचणी आहेत, तर त्यावर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला यामध्ये यश हे मिळणारच. तर अशा प्रकारे 11 अलंकाराची सेवा तुम्हाला ह्या पौर्णिमेला देवीची करायची आहे. ज्या कुणाचे नवस तुम्ही बोललेला आहात, जे कुणी नवस बोललेले आहेत देवीला आणि ते तुमच्या लक्षात नाही, तर अशा प्रकारे तुम्ही नवसाची पूर्तता करू शकता. ही एक प्रकारे आपल्याला देवी आईने दिलेली एक चांगली संधी आहे की न लक्षात राहिलेले नवस देखील आपण ह्या प्रकारे फेडून देवीची क्षमा प्रार्थना करू शकतो आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. देवीच्या मूळ ठिकाणी जाऊन तुम्ही ही सेवा केली तर खूप अतिउत्तम उच्च कोटीची ही सेवा होईल. पण जर तुम्हाला जाणे आता शक्यच नाही, काही कारणास्तव तुम्हाला जाणे आता शक्य होत नाही, तर तुम्ही घरामध्ये जे तुमचे टाक आहेत कुलदेवतेचे, तर तिला तुम्ही ह्या सगळ्या वस्तू 11 अलंकार तुम्ही अर्पण करू शकता. पण ज्यावेळी तुम्ही कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाणार त्यावेळी हा उपाय तिथे पण तुम्ही करा. हे 11 अलंकार तिथे पण देवीच्या चरणी तुम्ही अर्पण करा. तर अशा प्रकारे आपण कळत न कळतपणे केलेल्या नवसाची पूर्तता ह्या उपायाने होते, ह्या सेवेने होते आणि विवाहातील अडचणीही ह्या सेवेने दूर होतात. तर नक्की हा उपाय, ही सेवा पौर्णिमेला तुम्ही करा आणि ह्या सेवेचे लाभ आणि फायदे तुम्ही स्वतः अनुभवा. स्वतः आपण कुठलीही सेवा केल्याशिवाय, स्वतः आपल्याला अनुभव आल्याशिवाय त्या सेवेचे महत्त्व आपल्याला कळत नाही. त्यामुळे स्वतः आपण हे अनुभव अनुभवले पाहिजे, सेवा केल्या पाहिजे, तरच आपल्याला त्याची फलप्राप्ती होते आणि अनुभव येतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.